बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यात नांदगाव येथे रोरो कार सेवेला थांबा दिल्याबद्दल कणकवली रेल्वे स्टेशन या ठिकाणी फटाके लावून पेढे वाटून प्रवासी समन्वय व संघर्ष समिती तसेच रिक्षा संघटनेने आनंद उत्सव साजरा केला आहे. यावेळी पालकमंत्री नितेश राणे व खासदार नारायण राणे यांच्या संघटनांच्या वतीने आभार देखील व्यक्त करण्यात आले. यावेळी सुरेश सावंत, संजय मालणकर यांच्यासह अन्य उपस्थित होते. पहा कणकवली रेल्वे स्टेशनवर केलेला जल्लोष.
हे तर मातीच नाही लागत.
पेढे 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 घे पेढे. आणि कसं बरोबर या जरा.
हे टाळी वाजवा.
राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश पावसकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेल्वे संघटनेचा, रेल्वे प्रवासी संघटनेचा, रेल्वे प्रवासी संघटनेचा.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा कोकण रेल्वे संघर्ष समिती आणि रिक्षा चालक मालक संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 10 स्टेशनचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष आणि सर्व नागरिक यांच्या मागणीनुसार मागील महिनाभर आणि त्यापूर्वीच्या इतर मागण्या जवळजवळ 2 वर्ष आम्ही त्या कोकण रेल्वेवर विविध मागण्यांवर संघर्ष करतोय. त्यातील ही आज प्रमुख मागणी जी कोकण रेल्वे आमची संघर्ष समिती आणि प्रवासी, रिक्षावाले आणि मुंबईतील चाकरमाने यांनी सगळ्यांनी लावून धरलेली होती की रोरो सेवा कोकण रेल्वेने प्रस्तावित केली आहे. त्यामध्ये कोलाड ते वेर्णे पर्यंत मध्ये सिंधुदुर्गाचा कुठलाही स्टॉप नाही. त्या स्टॉपसाठी आम्ही रेल्वे प्रशासन, आदरणीय राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्या निदर्शनास आणून दिलं की नांदगाव रेल्वे स्टेशनला रोरोची गाडी उतरण्याची सोय आहे आणि त्या ठिकाणी ट्रॅक अवेलेबल आहे. तर त्या ठिकाणी जर या रोरो कार रोरोचे आपण त्या ठिकाणी सोय जर निर्माण केली तर सिंधुदुर्गातील प्रवाशांना फार मोठा त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आणि तीच मागणी लावून धरल्यामुळे आदरणीय राणेसाहेबांच्या पालकमंत्र्यांच्या मागणीनुसार या ठिकाणी
राणे साहेब तुम आगे बढ़ो, रेल्वे संघर्ष समितीचा, रेल्वे संघर्ष समितीचा.
ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या सुद्धा ती बाब लक्षात आणून दिल्यानंतर कालच आमच्या समितीला त्याचं मंजुरी पत्रक आलंय. या रेल्वे प्रशासन, आदरणीय राणेसाहेब, आदरणीय पालकमंत्री साहेब यांचं मी सर्व सिंधुदुर्गातील सर्व संघटनांच्या वतीने आणि तमाम चाकरमानी प्रवासींच्या वतीने, रिक्षा संघटनांच्या वतीने या ठिकाणी खूप खूप आभार मानतो, धन्यवाद मानतो. आणि खऱ्या अर्थाने चाकरमान्यांना या रोरो रेल्वेचा चांगला उपयोग होणार आहे, त्यांचा वेळ वाचणार आहे, पैसे वाचणार आहे. आणि मी रेल्वे सर्व प्रवाशांनी त्यांना विनंती करतो, चाकरमान्यांना विनंती करतो की कोकण रेल्वे ट्रॅकवरून पहिलीच या ठिकाणी या पद्धतीची सेवा तुम्हा आम्हासाठी सुरू होते. त्या सोयीचा जास्तीत जास्त चाकरमान्यांनी उपयोग करून घेऊन तुम्ही आत्ताच बुकिंग करा आणि तुमची संबंधित रेल्वे आणि संबंधित दिवशीचे ज्या दिवशी तुमची बुकिंग असेल त्या दिवशी बुकिंग करून निर्धास्त व्हा, तुमचा प्रवास सुखमय हो असं आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
रेल्वे प्रवासी संघटनेचा, रेल्वे प्रवासी संघटनेचा.
नांदगाव स्टेशनच्या आजूबाजूतील सर्व परिसरातील ग्रामपंचायती, आमचं स्थानिक वाघेरी ग्रामपंचायत प्रशासन तुमचं चाकरमान्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तुम्हाला या ठिकाणी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि रेल्वेचा आणि या ठिकाणी आपला प्रवास सुखकर होत असताना जास्तीत जास्त या ठिकाणी तुम्ही बुकिंग केलं तर कायमस्वरूपी पण सुरू करण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावूया आणि विविध मागण्यांसाठी आपण संग्रहित किंवा संघटित होऊन या ठिकाणी लढा देऊया. येणाऱ्या काही 2-4 दिवसात कोकण रेल्वेवरती तुतारी गाडी आहे, त्या तुतारी गाडीचा सुद्धा जो 24 बोग्यांच्या ऐवजी आता 16 डबे आहेत, त्या 16 डब्याच्या ठिकाणी या ठिकाणी प्रस्तावित आम्ही ती मागणी केली, ती मार्गी गणपतीच्या अगोदर लागेल अशी आम्हाला आशा आहे, कारण ते प्रशासनाचे आमचा त्या ठिकाणी संवाद चालू आहे. तर आपणा सर्वांना विनंती करतो या गोष्टीचा लाभ घ्या आणि गणपतीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी कोकण रेल्वेला पण आपण हातभार लावूया. पुन्हा एकदा सर्वांचे जिल्ह्याच्या तमाम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे, लोकांचे, रिक्षा संघटनेचे या ठिकाणी खूप खूप आभार. आणि ह्या आज या ठिकाणी कणकवली रेल्वे स्टेशनवरती आम्ही सर्व प्रवासी संघटना, रिक्षा संघटना, स्थानिक नागरिक, प्रवासी यांनी आज पेढे भरून या ठिकाणी आनंद आपण साजरा करतोय, त्याबद्दल राणे साहेबांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी धन्यवाद.
गणपती बाप्पा, धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.